bangladeshमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात हिंसाचार उफाळलाय. यानंतर आता bangladeshच्या पंतप्रधान sheikh hasina यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्याची माहिती मिळतेय. तसंच sheikh hasina यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर देश सोडला असून त्या हेलिकॉप्टरनं भारतात दाखल झाल्याची माहिती समोर येतेय. त्यांची बहीण देखील त्यांच्या सोबत आहे. आता तर इथल्या जमावानं पंतप्रधानांचं निवासस्थान देखील ताब्यात घेतलंय. पण bangladeshमध्ये नेमकं चाललंय काय, ही परिस्थिती का उद्भवली आहे जाणून घेऊया. आरक्षणाच्या कोट्यामुळे देशभरात अशांतता पसरलेली, पोलीस आणि आंदोलकांमध्ये प्राणघातक चकमकही झाली आणि त्यात शेकडो लोकांचा मृत्यू झाला. आणि त्यामुळंच तिथल्या सर्वोच्च न्यायालयानं आता मोठा निर्णय दिला आणि नोकऱ्यांमधील आरक्षणाचा निर्णयच मागे घेतला. तर हे सगळं सुरू होतं एकोणीसशे एकाहत्तर पासून. एकोणीसशे एकाहत्तर साली bangladesh स्वतंत्र झाला. या मुक्तीसंग्रामात मुक्तिवाहिनीच्या सदस्यांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यामुळंच त्यांच्या वारसदारांसाठी एकोणीसशे बहात्तर पासून सरकारी नोकऱ्यांमध्ये तीस टक्के जागा राखीव ठेवलेल्या. या आरक्षणाविरोधात bangladeshत सध्या निदर्शनं सुरू आहेत. पण आता प्रश्न हा पडतो की आरक्षण तर एकोणीसशे बहात्तर मध्ये दिलं, मग आता आंदोलन का होत आहे? तर एकोणीसशे बहात्तर पासून सुरू असलेली ही पद्धत, आरक्षणाची पद्धत सरकारने दोन हजार अठरा मध्ये रद्द केली. पण गेल्या महिन्यात हायकोर्टानं सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण पूर्वीप्रमाणे पुन्हा सुरू केलं. आरक्षण व्यवस्था संपवण्याचा निर्णय हा बेकायदेशीर असल्याचं न्यायालयानं म्हटलं आणि न्यायालयाच्या आदेशानंतर देशभरात जोरदार ही निदर्शनं सुरू झाली. आता bangladeshची आरक्षण व्यवस्था नेमकी कशी होती हे आधी आपण समजून घेऊया. तर एकोणीसशे बहात्तर पासून bangladeshच्या आरक्षण प्रणालीत विविध वर्गांसाठी छप्पन्न टक्के सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण होतं. यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांसाठी तीस टक्के आरक्षणाची तरतूद होती. महिला आणि मागासलेल्या जिल्ह्यातील लोकांसाठी दहा दहा टक्के अशी पद्धत होती. तर धार्मिक अल्पसंख्याकांसाठी पाच टक्के आणि अपंगांसाठी एक टक्के असं एकूण छप्पन्न टक्के आरक्षण दिलं जायचं. तर गुणवत्तेवर आधारित उर्वरित चव्वेचाळीस टक्के. खरं तर bangladesh सरकारनं दोन हजार अठरा मध्ये विविध श्रेणींसाठी हे छप्पन्न टक्के आरक्षण रद्द केलं आणि त्यामुळं सगळं सुरळीत झालं. पण आरक्षण व्यवस्था संपवण्याचा निर्णय बेकायदेशीर असल्याचं म्हणत गेल्या या पाच जूनला तिथल्या उच्च न्यायालयानं सरकारचा निर्णय रद्द केला आणि आरक्षण पुन्हा लागू केलं. पण एकूणच नोकऱ्यांची कमतरता, बेरोजगारांची वाढलेली संख्या आणि कमी झालेलं उत्पन्न, त्यामुळे विद्यार्थी हताश झालेले, संतापलेले. मुक्ती संग्रामात भाग घेतलेल्या कुटुंबांना सरकारी नोकऱ्यांमध्ये तीस टक्के सरकारी नोकऱ्या राखून ठेवणारा कोटा संपवण्याची मागणी या विद्यार्थ्यांची होती आणि त्यामुळंच हिंसाचार पेटला. आंदोलक आणि पोलीस यांच्यात झालेल्या संघर्षानंतर विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील बहुतेक निदर्शनं प्राणघातक ठरली. रस्त्यावर आणि विद्यापीठ कॅम्पसमध्ये दगडफेक करणाऱ्या आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या, रबराच्या गोळ्या आणि धूर ग्रेनेड देखील फेकले. त्यानंतर रविवारी एकवीस जुलैला सुप्रीम कोर्टानं मोठा निर्णय दिला. सरकारी नोकऱ्यांमध्ये छप्पन्न टक्के आरक्षण देण्याचा ढाका उच्च न्यायालयाचा निर्णय हा bangladeshच्या सर्वोच्च न्यायालयानं रद्द केला. न्यायालयानं रविवारी आरक्षण छप्पन्न टक्क्यांवरून सात टक्क्यांपर्यंत कमी करण्याचा आदेश जारी केला. यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबांना पाच टक्के आरक्षण मिळेल, जे पूर्वी तीस टक्के होते. तर उर्वरित दोन टक्क्यांमध्ये जातीय अल्पसंख्याक, ट्रान्सजेंडर आणि अपंग यांचा समावेश असेल. तर गुणवत्तेच्या आधारे त्र्याण्णव टक्के नोकऱ्या दिल्या जातील असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.